नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला दिवाळी आनंदाची आणि आरोग्याची जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. हॅपी दिवाळी. हे बघा, मस्त असे लाडू झालेले आहेत शेवचे. आमच्या सासूबाई असे शेव काढतात आणि मस्त त्यांची चाचणी बनवून असे छान लाडू बनवतात. बघू शकता किती सुंदर झालेले आहे. हे बघा, एकदम छान आणि खायला पण भारी लागतात. हे बघा, पोळ्या झालेल्या आहेत, बाकीचे घरातली कामं पण आवरले आणि आता मस्त अशी पनीरची भाजी बनवणार आहे मी. आणि नक्की कशी बनवते ते तुम्ही बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर माझी पद्धत दाखवते मी. हे बघा, गिरवी बनवण्यासाठी मी थोडे कांदे चिरले, टमॅटो घेतला, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि काही खडे मसाले पण घेतलेत. आपल्याला आता अगोदर गिरवी बनवायची आहे. हे बघा, लवंग घेतलं आहे, स्टार फूल घेतलं आहे, दालचिनी घेतली आहे, तेजपत्ता घेतला आहे, मिरे पण घेतलेत काही काही आणि हे काही बेसिक मसाले घेतलेत. पनीरचा मसाला घेतलेला आहे आणि हा एक मसाला, दोन मसाले घेतले, पनीरचे कॅप करून घेतलेत. आणि आता चला मग मी अगोदर तुम्हाला गिरवी कशी बनवायची ती दाखवते. हे बघा, छान आता असा कांदा पण आपला सॉफ्ट झालाय, टमॅटो पण बघू शकता. आता मस्त थोडंसं थंड होऊ देऊ आपण आणि ह्याची मिक्सरमधून पेस्ट करून घेऊ थोडं थंड झाल्यावर.
कारण एकदम गरम काढली ना तर त्याची वाफ होण्याची तर वाफ होती ना, त्यामुळे थोडंसं थंड होऊ देऊ नॉर्मल आणि मग भाजी करून घेऊ आपण. बाकी तर सगळी आपण तयारी करून ठेवलेली आहे. आता ते काय करायचं, आपण जे हे मसाला जो घेतलाय ना, हा मसाला पनीर टिक्का मसाला, यामध्ये आपण हे म्हणजे पेस्ट असती, हिला थोडंसं दुधामध्ये टाकायचा हा मसाला आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भाजीला फ्लेवर छान येतो. आता दूध घेते थोडंसं मी आणि त्याच्यात मिक्स करून घेते. हे बघा, छान अशी गिरवी काढून घेतली मी, अशी एकदम बारीक करून घ्यायची एकदम पेस्ट अशी. आणि मग आपली भाजी पण चांगली थिक होती, एकदम चांगला थिकपणा येतो तिला आणि मग चांगली भाजी होती. आता माझी मेहंदी कशी उमटली, एकदम कलर छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम ब्राऊन. हे बघा, मस्त अशी आपली भाजी झाली आहे आणि छान तरीसुद्धा आली आपल्या भाजीला, बघू शकता तुम्ही. आणि फ्लेवर कलर एकदम छान आलेला आहे, बघा तुम्ही. तर मी आता दिवाळीचा चिवडा बनवत आहे आणि दिवाळीच्या चिवड्याच्या सामान काय काय घेतलं हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कोथिंबीर घेतली चांगली धुवून चिरून घेतली, कढीपत्ता चांगला धुवून घेतला आहे, खोबरं असं मस्त पातळ असे कॅप करून घेतलेत खोबऱ्याचे पण हे असे एकदम पातळ. आणि परत इकडल्या साईडला शेंगदाणे घेतलेले आहेत, कांदा पण घेतला आहे. कांदा कोणी टाकतंय कोणी नाही टाकत, पण मी टाकते. मस्त असं पातळ चिरून घेतलं आहे कांदासुद्धा, हे बघा एकदम बारीक असा लेअर केल्यात त्याच्या. आणि डाळ घेतलेला आहे. आणि आता हे मसाला पण आणलेला आहे मी, हा चिवडा मसाला, चिवडा मसाला पण टाकायचा आहे, हे पण घेतलेला आहे. आणि चला तर मग आता मी कसा बनवते ते बघा मग चिवडा आज. हे बघा, आता मस्त असं मी मका पोहे तळून घेते. तेल पण चांगलं तापलंय.
हे बघा, आता आपले मका पोहे तळून झाले तर आणि आता मी आपले जे पोहे आणलेले आहेत ना, ते पोहे तळून घेते. तेल पण तापले बऱ्यापैकी. हे बघा, असे मस्त तळून वर आले की काढून घ्यायचे. हे बघा, आता मस्त असा कांदा खरपूस तळून घेतलाय, बघू शकता तुम्ही, एकदम चांगला आणि असा कडकूर झालेला आहे बघा, एकदम सॉफ्ट होऊन चालला लगेच. आणि दोन्ही पण याच्यात थोडा थोडा टाकून घेतलाय मी कांदा. आणि आता इकडं ना आपली कोथिंबीर, जिरं, लसण हे मस्त असं तळून घ्यायले मी चांगलं. हे बघा तुम्ही, जिरा लसणची वाटून घेतले मस्त आणि आता ते पण तळून घ्यायले चांगलं. छान तळू द्यायची कोथिंबीर हे, म्हणजे चिवडा पण छान होतो.
हे बघा, सगळं तळून घेतलं मी. जेवढं तुम्हाला साहित्य दाखवलं होतं ना, ते सगळं साहित्य तळून घेतलं आणि आता सगळं टाकून घेतलं, चटणी हे आणि चिवडा मसाला ना आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं अगोदर, कारण दोन टपात मी केले, कारण आपल्याला छान मिक्स करता यावं म्हणून. आणि जे चिवडा मसाला आणला आहे ना, तो वरून टाकायचा अगोदर. मिक्स आपण जेव्हा तळू लागलो ना, त्यामध्ये नाही टाकायचा. चिवडा मसाला वरून टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आणि आता मी हे सगळं मिक्स करून घेते आणि नंतर दोन्ही टोपामध्ये पण थोडा चिवडा मसाला अर्धा इकडे अर्धा तिकडे टाकून छान मिक्स करून घेते.
हे बघा, छान असा चिवडा झाला आपला, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आणि आता कुरकुरीत झालाय बघा, हे बघा.